नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास ही सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, असे निर्देश पालकमंत्री भुसे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्या टप्प्यात खरीप हंगामातील पिकांना 25% मदत देण्याचे आदेश असतानाही अपुऱ्या पावसामुळे मदत नाकारणाऱ्या पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची पालकमंत्र्यांनी खरडपट्टीही काढली आहे. तर कापूस उत्पादकासह उर्वरित पात्र शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसात मदत न दिल्यास त्यांच्या कार्यालयांवर आंदोलन करणार आहे असं देखील. याशिवाय पीक विमा कंपन्यांवर थेट गुन्हा दाखल करण्याचा इशारा पालकमंत्री दादा भुसे यांनी दिला आहे. तर पालकमंत्री भुसे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 22 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात ओरिएंटल क्रॉप्स इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सहभागात हा आढावा बैठक ही पार पडली. तर या पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटी रुपयांची मदतही जाहीर करण्यात आली आहे. तर या रकमेपैकी 57 कोटी 46 लाख वितरित करण्यात आल्याचे हे देखील शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात आले आहे. तर या व्यतिरिक्त विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून 406 कोटी रुपयांचे वाटपही मिळाले आहे. तर त्याचबरोबर खरीप हंगामातील सोयाबीन, मका, बाजरी, कापूस, मूग, भुईमूग, वाटाणा आणि भाताचे 50%हून अधिक हे नुकसान हे झाले आहे. तर शासनाच्या सूचना असूनही पीक विमा कंपन्यांना कापूस उत्पादकांना मदत करण्यात ही अपयशी ठरत असल्याच्या मुद्द्यावर चर्चाही झाली आहे. तर यामुळे संतप्त झालेल्या पालकमंत्री भुसे यांनी नियमांचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत का दिली जात नाही असा देखील सवाल हा उठवला आहे. तर सध्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. त्यांनी विमा अधिकाऱ्यांना कधी शेतकऱ्यांच्या दाराला भेट दिली होती का असा देखील. तर मित्रांनो, या येत्या 8 दिवसात या प्रकरणाची योग्य ती दखल घ्यावी व त्यांच्या वरिष्ठांसोबत तुम्हाला आवश्यक वाटेल असे कोणतेही काम तुम्ही पुढे करू शकता. मात्र 8 दिवसात शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास पीक विमा कंपन्यांच्या कार्यालयांवर शेतकऱ्यांसह आंदोलन करू असा देखील इशारा पालकमंत्री भुसे यांनी दिला आहे. तर पीक विमा कंपनीचे अधिकारी नियम पाळत नसल्याने पालकमंत्री संतप्त हे झाले होते. तर विमा कंपन्यांना विशिष्ट वर्षात नुकसान सोसत असतानाही पण गेल्या काही 10 वर्षापासून नफा कमवत. बैठकीमध्ये मुख्य मुद्दे मांडलेले. पीक विम्यात 5,88,000 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आहे. तर खरीप हंगामात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 105 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले आहे. तर आतापर्यंत 57 कोटी 46 लाख रुपयांचे वाटप हे करण्यात आले आहे. तर कापूस उत्पादकांना मदत न मिळाल्याने असंतोष. तर येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांना मदतीची रक्कम ही वाटप करण्याच्या सूचना ह्या देखील दिल्या आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.